माझ्या स्वप्नातलो ह्यो माझो कोकण गाव म्हणतो सोडून.
मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील आणि निसर्गरम्य कोकणातून तुम्हा सर्वांचा आपल्या कोकणी मित्र राजापूर यूट्यूब चॅनलवरती मनापासून सहर्ष स्वागत करतो. तुमचा आजचा दिवस सुख समृद्धीने आनंद जावो अशी देवाच्या चरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर शुभ संध्याकाळ मंडळी. तर आता संध्याकाळचे 5 वाजून गेलेले आहेत. तर आत्ता आपण इथं कोंबडी आपली झाकायला आलो होतो. पिल्लं जी सोडली होती 4 वाजता, मुन्नाबाईंनी सोडला नव्हती, तर ते आता 5 वाजले. तर 1 तास आपण त्यांना बरोबर फिरवलेलं आहे. म्हणजे मी डायरेक्ट 5 वाजताच बाहेर आलो, कारण मी झोपलो होतो. तर 1 तास ती पिल्लं एकदम मस्तपैकी फिरलेली आहेत. तर आता आपण त्यांना इथे झाकलं आहे पाठीमागे. हे बघा, पाहू शकता, ही 5 पिल्लं आहेत आणि ही इकडच्या साईडला आहेत ती 2 पिल्लं आहेत. आणि त्यांना खाद्य वगैरे आपण सर्व घातलेलं आहे, सर्व ओके आपलं. आता फक्त थोड्या वेळाने आपण त्यांना पाणी वगैरे ठेवणार आहेत. तर थोड्या वेळात आपण पाणी वगैरे ठेवायच्या आधी मी तुम्हाला दाखवून येतो की आपली जी पुढची जी प्रोसिजर आहे, म्हणजे आपण सर्व खाली आपली, जसे की तुम्हाला माहिती आहे आपला रूम खाली आहे, कोंबड्यांसाठी आपण बनवलेला आहे. तर आता तिथे तुम्हाला मी दाखवतो आपली पुढची प्रोसिजर, म्हणजे जाळी वगैरे आपण तिथे लावणार आहे. तर कुठल्या ठिकाणी लावणार आहे, कशी आपण लावणार आहे जाळी वगैरे आणि काय प्रोसिजर आहे पुढची, ती सुद्धा मी तुम्हाला आता दाखवतो. तर चला आपण जाऊया, पाहूया का आपले सध्या तिथे सर्व जंगल झालेलं आहे. कारण आपण तिथे इथं जवळच आहे, तर वडाचं झाड आहे इकडे बघा, हे पाठीमागे वडाचं झाड आहे. त्याच्यामुळे कशी वडाची पानं वगैरे पडून सर्व जंगल झालेलं आहे तिथे. आणि पानं वगैरे पडून सर्व कचरा वगैरे आणि सागवानाचे वगैरे झाडं आहेत तिथे. त्याच्यानंतर चांद्या तुम्हाला माहितीच असेल, ते चांद्याची सुद्धा झाडं आहेत तिथे. त्याच्यामुळे सर्व पानं पडून वगैरे सर्व कचरा होऊन आणि सर्व बारीक बारीक अशी झाडांची रोपं येऊन सर्व जंगल तयार झाले तिथे. तर ते आता तुम्हाला मी दाखवतो आपण कुठे जाळी हिरवी लावणार आहे आणि तिथे हिरवी जाळी लावून झाल्याच्या नंतर आतमध्ये आपण ते कोंबडी वगैरे सोडणार आहे. चला मी आता तुम्हाला ती जागा दाखवतो. चला तुम्हाला दाखवतो आपण कुठपर्यंत जाळी वगैरे लावणार आहे आपल्या कोंबड्यांसाठी. आणि तिथे जाळी वगैरे लावल्याच्या नंतर आपली कोंबडी वगैरे आपण सर्व त्याच्यातच सोडणार. फक्त मोठी जी कोंबडी असेल ना आपली, म्हणजे जुनी जी मोठी कोंबडी ती आपण बाहेर सोडून लावणार. बाकी आपली नवीन नवीन जी जशी की पिल्लं म्हणा, ते सर्व ते आपण ते जाळीमध्ये सोडून ठेवणार. तर तुम्हाला आता दाखवतो मी, हे बघा. तर म्हणजे हे बघा, हा आपल्या कोंबड्यांचा रूम आहे. तर इथे आता सध्या आपलं काम चालू आहे बघा. हे आतमध्ये तुम्ही बघत असाल लाकडं बिकडं आहेत. तर इथे दरवाजा वगैरे बसवायचे आहे, त्याच्यानंतर खिडक्या पण बसवायच्या आहेत दुसऱ्या, त्याच्यानंतर वरती छप्पर वगैरे टाकायचे आहे. तर आता मी तुम्हाला दाखवतो की आपण कुठपर्यंत जाळी लावणार आहे. तर बघा, इथून एक आपलं लाकूड येईल, त्याच्यानंतर इथे एक येईल. तर ही पूर्ण जी लाईन आहे ही अशी बघा, ही त्या वडाची इथपर्यंत तिथं तिकडच्या पुढपर्यंत जाणार ती लाईन लाकडांची. त्याच्यानंतर तिकडे खाली हे खालच्या साईडला तिकडे दिसतंय, तर तिथून ही अशी येणार. पोल बाहेर टाकणार आपण, कारण पोल लाईटीचा आहे, त्याच्यामुळे पिल्लांना करंट वगैरे लागू शकतो. तर ही पूर्ण इकडून अशी ती बाहेर नेणार आणि तो लाकडाचा मासा आहे त्याच्या बाहेरून जाणार आहे सर्व. आणि त्याच्यानंतर मग ही सर्व जी जागा आहे ती आतमध्ये जाळी त्याच्यामध्ये जाणार आहे.
बघा, ही सर्व जागा आपल्या कोंबड्यांसाठी एकदम ओके आहे, कारण जागासुद्धा मोठी आहे, त्याच्यामुळे कोंबड्यांना काय सुद्धा टेन्शन नाही फिरायला. आता सर्व लाकडं वगैरे पडलेली आहेत, पण आपण जेव्हा जाळी लावणार तेव्हा सर्व साफसफाई वगैरे करणार आहे आपण. जसं की मी तुम्हाला सांगितलं जाळी कुठपर्यंत लावणार आहे आपण. तर आता मी तिकडच्या साईडने दाखवतो. हा जो लाकडाचा मांस वगैरे जो आहे मंडळी, तो लाकडाचा मांस वगैरे आपण सर्व उचलणार आहे, कारण आपल्याला इथपर्यंत जाळी लावायची आहे. बघा, हा जो दगड आहे ना, तो दगड सोडून इथपर्यंत ही जाळी येणार आहे आणि त्याच्यानंतर मी इकडे हे सर्व खालपर्यंत जाणार जाळी. हे सर्व मांस वगैरे मंडळी तुम्ही इग्नोर करा, त्याच्याकडे लक्ष देऊ नका. हे बघा इथपर्यंत हे जे चांद्याचे जे झाड आहे, हे बघा हे जे चांद्याचं झाड आहे, ह्या चांद्याच्या झाडाच्या इथपर्यंत जाळी आपली येणार आहे. आणि मग सर्व आपली जी सर्व आतमध्ये जेवढी जागा जी उरते ती सर्व आपल्या कोंबड्यांसाठी जागा होणार आहे. मग कोंबड्यांना कसलंसुद्धा टेन्शन नाही आपल्या पिल्लांना वगैरे. म्हणजे कसं आपल्याला लक्षसुद्धा राहू शकतो ना, आतमध्ये आपण जाळी वगैरे लावल्यावर मंगूस वगैरे सुद्धा येऊ शकत नाही आतमध्ये, कसलंच टेन्शन नाही आपल्याला. तर हे सर्व आपण करणार आहे. पण त्याच्या आधी कसं माहिती आहे, आपल्याला ते घर बनवणं महत्त्वाचं आहे कोंबड्यांचं. इथे आतमध्ये सुद्धा आपण भरपूर डेकोरेशन करणार आहे, डेकोरेट करणार आहे सर्व आपण. आतमध्ये कुऱ्हाडा वगैरे, दरवाजे आपल्याला मोठा करायचा, कारण आपले कुऱ्हाडे आतमध्ये गेले पाहिजे, कारण कुऱ्हाडे आपल्यासाठी मेन आहेत. ते जर झाकले नाहीत तर, कुऱ्हाडे जर ठेवले नाहीत तर आतमध्ये पिल्लांना गारवा वगैरे लागू शकतो. तर ते महत्त्वाचं काम आहे, ते आपण करणार आहे. आणि त्याच्यानंतर मग आपलं सर्व काम ओके होईल. आणि मग आपल्याला काय कसलं टेन्शन नाही मुंगुसांचं वगैरे. त्याच्यानंतर घार वगैरे, घारीचं टेन्शन आहे, कारण आपलं वरचं सर्व उघडत असणार आहे, त्याच्यामुळे घार वगैरे चान्स आहे जास्त की घार वगैरे उचलून नेऊ शकतात. पण आपण फक्त तिथे जेव्हा असू तेव्हाच आपण आपली कोंबडी सोडणार आहे, नाहीतर इतर वेळेला आपण कोंबडी वगैरे ते सोडणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला कसलं टेन्शन नाही. तर आता पिल्लांचं खाऊन वगैरे झालं असेल सर्व, तर आता आपण त्यांना पाणी वगैरे ठेवूया. त्याच्यानंतर थोड्या वेळातच आता 6 वाजले की काळोख पडेल, मग सर्व मोठी कोंबडी आपण झाकून घेऊया. आणि त्यांना पिल्लांचं जे आहे सर्दी दिवस चालू आहेत, जसं की तुम्हाला माहिती आहे कोकणामध्ये भरपूर सर्दी पडते आता, तर तिथे आपण फडके वगैरे असे लावणार आणि त्याच्यानंतर मग त्यांना गारवा वगैरे लागू शकत नाही, तर फडके लावणार. तर खाऊन वगैरे त्यांचं झालं आहे, तर आता आपण पटापट जाऊया आणि पाणी ठेवूया. आणि जसं की मी तुम्हाला सर्व जागा आपली दाखवली आहे पाठीमागे बघा, तरीसुद्धा पुन्हा एकदा बघा तुम्ही पहा, ही एवढी सर्व जागा आतमध्ये जाणार आहे. आणि मांस तुम्ही इग्नोर करा, कारण तो आपण नंतर उचलणार आहे. आणि ती सर्व जागा आपल्या कोंबड्यांसाठी एकदम परफेक्ट आहे. आतमध्ये माती वगैरे सर्व आहे, त्याच्यामुळे कोंबड्यांना असे मातीत ते आंघोळी वगैरे करू शकतात, मातीमध्ये खेळू वगैरे शकतात, पिल्लंसुद्धा खेळू शकतात आणि त्यांच्या शरीरासाठी जे चांगलं असतं, त्याच्यामुळे माती वगैरे आपण काढणार नाही. तर ही एक त्या पिल्लांसाठी आपल्या चांगली प्रोसिजर आहे. तर जाऊया आता पटापट. आणि आपला जो नवीन कुटकुटपालन फॅमिलीमध्ये जो नवीन कोंबडा आपला ॲड झाला होता, तर तो कोंबडा पहिला वरती जायचा, पण आता 2-3 दिवस त्याला समजल्याच्या नंतर आणि आपल्या कोंबड्याने पण समजलं की बाबा हा आपल्याच हे आहे, आपलाच मेंबर आहे, तर आपली कोंबडीसुद्धा आता मारत नाही, त्याच्यामुळे तो इथेच थांबतो. जसं की मी तुम्हाला आता दाखवलं, सकाळपासून तो इथेच आहे, तर मी तुम्हाला आता दाखवतोय बघा.
तो बघा, कॅमेऱ्याचा फोकस होत नाही. हा बघा, हा आता सकाळपासून इथेच आहे कोंबडा, अजिबात वरती गेलेला नाही बघा. तर आता पटापट आपण सर्व कोंबड्यांना बोलूया आणि गहू वगैरे टाकूया, पाणी वगैरे ठेवूया, मग सर्व काम आपलं ओके होईल. तर सर्वात आधी पिल्लांना आपण पाणी ठेवूया, त्याच्यानंतर गहू आणूया आणि मग कोंबड्यांना वगैरे आपले टाकूया. तर चला म्हणजे पिल्लांना आपण पाणी वगैरे ठेवून ते आतमध्ये भुसा टाकलेला आहे. तर आता ते भुशामध्ये इथे खेळत आहेत पाय बघा, आता इथे भुशामध्ये खेळत आहेत. तर आपण ते कोंबडीसुद्धा आपण झाकून टाकूया, कारण सर्दी वगैरे लागेल. आणि ही दोन पिल्लं आहेत इथे, ही आपली ती दोन पिल्लं आहेत ती ह्या कप्प्यात आहेत, त्यांच्यासुद्धा पाणी वगैरे ठेवून आपण भुसा टाकलेला आहे आतमध्ये. तर ही सुद्धा आता भुशात खेळतील थोडा वेळ आणि त्याच्यानंतर मग आपण ही कोंबडी जी आहे तर आता कोंबडी आपण झाकून घेऊया सर्वात आधी, त्याच्यानंतर आपण मोठ्या कोंबड्यांना गहू वगैरे टाकूया. तर चला, आणि याच्यामध्ये आपण ती पिल्लं जी आहेत ते पिल्लांची कोंबडी जी झाकलेली आहे आपण, आणि मोठ्या कोंबड्यांना सुद्धा गहू वगैरे टाकलेले आहेत आपण इथे दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथे मोठ्या कोंबड्यांना सुद्धा गहू वगैरे टाकवलेले आहेत. तर हळूहळू आता ते येतील आणि त्याच्यानंतर गहू वगैरे खाऊन मग ते कुऱ्हाड्यामध्ये जातील. तर आपला आजचा व्हिडिओ आहे ते संपते. तर म्हणजे हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. मिळायचं नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.